ज्या सोयाबीनच्या पिकावर शेतकरी आपली दिवाळी साजरी करत असतो, मुलाबाळांना कपडे घेत असतो, वर्षभराचा त्याचा उदरनिर्वाह ज्या सोयाबीन पिकावर होते ते सोयाबीन पीक जे आहे ते शेतकऱ्यांच्या हातातून गेलेलं आहे आणि त्यामुळं यावर्षी शेतकऱ्यांची दिवाळी जी आहे ती काळी दिवाळी होणार आहे. दुसरीकडे सरकारने जे आहे ते 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, परंतु त्या पॅकेजमधले पैसे जे आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही असा आरोप जो आहे तो काँग्रेसने केलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेसने आज अमरावती जिल्ह्यातील 14ही तहसील कार्यालयावर काळी दिवाळी आणि शिदोरी आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान जे आहे ते बेसन भाकर ठेचा खाऊन सरकारचा निषेध केला जातो. आपल्यासोबत खासदार बळवंत वानखडे आहेत. भाऊ, भाकर ठेचा खातायत, काय कारण?
गेल्या 2.5 ते 3 महिन्यापासून जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर अतिवृष्टी झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचे जे काही पिकं होते ती पिकं आणि शेतीचं सुद्धा नुकसान झालं. अशातच सरकारनं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं होतं, परंतु आज परिस्थिती अशी निर्माण झाली, पॅकेजचे खोटे आश्वासन देऊन, फसवे आकडे देऊन शेतकऱ्यांपर्यंत त्याची मदत काही पोहोचत नाही आणि लबाडीपणा करणार आहेत. तालुके अमरावती जिल्ह्यातील 14 तालुके आहेत, तर 14पैकी फक्त 6 तालुक्यांना त्यांनी पॅकेज जाहीर केलं. त्यातही जे काही मंडळ आहेत त्यांचे, त्या मंडळांना फक्त ते मदत करतील आणि मदत किती तर फक्त 3,000, 4,000, 4200 रुपये. म्हणून आज शेतकऱ्यांवर फार मोठी अडचणीची परिस्थिती निर्माण झाली. त्यानं जे खर्च लावला जमिनीत आपल्या शेतीसाठी तो सुद्धा निघणं दुरापस्त झालं. आज कंट्रोलमध्ये पहिले आपण पाहत होतो की सणासुदीच्या दिवसात कंट्रोलमध्ये गहू, साखर, तेल ह्या सगळ्या वस्तू मिळत होत्या. पण आज सरकारनं लोकांना ते ज्वारी पाठवली, ज्वारी जे खाण्याच्या लायकसुद्धा नाही ती ज्वारी पाठवली. म्हणजे शासनाचं असं धोरण आहे की तुम्ही पूर्णतः बेसन भाकर खाऊन हे दिवाळी साजरी करा. म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही जिल्ह्याचे नेतृत्व आदरणीय यशोमतीताई ठाकूर, बबलूभाऊ देशमुख, वीरेंद्रभाऊ जगताप, आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण ही जी दिवाळी आहे, कारण शेतकरी खूप अडचणीत आहे, अडचणीत असल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात ही आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं काळी दिवाळी साजरी करत आहोत.
काळी दिवाळी साजरी करत आपण बघू शकतो या ठिकाणी बेसन भाकर आणि ठेचा खाऊन जी आहे ती अनोख्या पद्धतीनं दिवाळी साजरी केली जात आहे. सरकारने जे आहे ते शेतकऱ्यांना चटणी भाकर खाण्यासाठी भाग पाडला आणि त्याचाच निषेध म्हणून जे आहे ते आम्ही या ठिकाणी आंदोलन करत असल्याचं जे आहे ते काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि खासदार बळवंत वानखडे यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अनिकेत दातोंडे सह मी स्वप्नील उमप, TV9 Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.